आपण टाकलेली खते ही शंभर टक्के लागू व्हावी असं प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं, पण टाकलेली खते ही शंभर टक्के लागू न होता जमिनीमध्ये फिक्स पडून राहतात. हे जमिनीमध्ये का फिक्स पडतात? हे जमिनीमध्ये फिक्स पडून राहू नये म्हणून आपण पोटॅशियम ह्युमिटचा वापर कसा करू शकतो आणि पोटॅशियम ह्युमिट आणि humic acid यामध्ये काय फरक आहे त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर आपण व्हिडिओच्या शेवटी ही खते शंभर टक्के लागू व्हावी म्हणून रामबाण उपाय काय आहे ते पण सांगणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात पहिले पाहूया आपण की पोटॅशियम ह्युमिटमध्ये काय असतं. बघा, पोटॅशियम ह्युमिट हे तीन अन्नद्रव्याचं संयुक्त कॉम्बिनेशन आहे. यामध्ये सर्वात पहिले असतं ह्युमिक. ह्युमिक असतं अडुसष्ट ते सत्तर टक्के. त्यानंतर असतं फोलविक ऍसिड, हे फोलविक ऍसिड असते तीन ते पाच टक्के आणि पोटॅशियम ह्युमिट असतं दहा ते बारा टक्के. या तिन्हीचं बॅलन्स करून पोटॅशियम ह्युमिट तयार होतं. पोटॅशियम ह्युमिट काम कसं करतं? बघा, जेव्हा आपण जमिनीमध्ये पोटॅशियम ह्युमिटचा वापर करतो तेव्हा जमिनीमध्ये जो भार असतो तो ऋणभार असतो आणि आपण जे खत टाकतो त्यामध्ये धनभार असतो. धन आणि ऋणभार हा एकमेकाकडे आकर्षित होतो आणि हा भार आकर्षित होण्यासाठी तो चार्ज असणं गरजेचं आहे. म्हणजे धन आणि ऋण हे दोन्ही बी आयन चार्ज असणं गरजेचं आहे आणि हे याला चार्ज करण्याचं काम पोटॅशियम ह्युमिट करत असतं. त्यामुळं होतं काय, जेव्हा आपण पोटॅशियम ह्युमिट टाकतो तेव्हा हे चार्ज होतात आणि चार्ज झाल्यामुळं यांची हालचाल वाढते, म्हणजे हे एकमेकाला आकर्षित करण्याची हालचाल करण्याची प्रक्रिया वाढते. त्यामुळं होतं काय, जमिनीमध्ये जे अन्नद्रव्ये मुळाच्या कक्षेपासून बाजूला पडलेलं आहे हे या हालचालीमुळं या मुळांच्या कक्षेत येऊन थांबतं. जवळ आलेलं अन्न हे आपले जीवाणू त्याला विघटन करून मुळाला पुरवत असतात. त्यामुळं फिक्स पडलेलं जे अन्नद्रव्य आहे हे उचलण्याचं काम पोटॅशियम ह्युमिटमुळं होतं. त्यामुळं पोटॅशियम ह्युमिट आपण दर महिन्याला देणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर पोटॅशियम ह्युमिट दिल्यानंतर बॅक्टेरियल कॉलनी वाढते. जमिनीपासून दीड फूट ते दोन फूट खोल अंतरामध्ये ही बॅक्टेरियल कॉलनी असते. जेव्हा आपण पोटॅशियम ह्युमिट जमिनीमध्ये देतो तेव्हा ह्या जीवाणूला पोषक असं वातावरण तयार होतं. त्यामुळं जीवाणू संख्या वाढते, म्हणजे बॅक्टेरियल कॉलनी वाढते आणि ही बॅक्टेरियल कॉलनी आपण टाकलेलं खत विघटन करून मुळांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतात. त्यामुळं आपण टाकलेलं खत हे शंभर टक्के पिकाला लागू होत असतं. त्यामुळं बॅक्टेरियल कॉलनी वाढणं खूप गरजेचं आहे आणि हे बॅक्टेरियल कॉलनी वाढण्याचं काम पोटॅशियम ह्युमिट करत असतं. यानंतर आपण पाहूया की humic acid आणि पोटॅशियम ह्युमेट यामधील फरक. बघा, या दोन्हीमध्ये बी ह्युमिक ॲसिडच आहे, पण दोन्हीचंही ह्युमिक ॲसिडचं काम करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. पहिलं जे आहे हे नॅचरल पद्धतीचं humic acid आहे. ह्युमिक ॲसिडमध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नसतं. हे डायरेक्ट खदानीमधून उचलून पॉकेटमध्ये भरलं जातं आणि शेतकऱ्यापर्यंत पोहोचवलं जातं.
पण पोटॅशियम ह्युमेटमध्ये ह्युमिक ॲसिडला प्रोसेस करून यामध्ये पोटॅशियम सॉल्ट मिक्स केलं जातं आणि पोटॅशियम सॉल्टसोबत फॉल्विक ॲसिडसुद्धा मिक्स केलं जातं आणि या तिन्हीचं कॉम्बिनेशन करून पोटॅशियम ह्युमेट तयार केलं जातं. त्यामुळं होतं काय, हे तिन्ही बॅलन्स असल्यामुळं आपल्या शेतामध्ये पोटॅशियम ह्युमेटचा परिणाम ह्युमिक ॲसिडपेक्षा जास्त पाहायला मिळतो. ह्युमिक ऍसिड हे फक्त आपल्याला जमिनीतून द्यावं लागतं, जेव्हा आपण स्प्रेमधून देतो तेवढा परिणाम पाहायला मिळत नाही. पण पोटॅशियम ह्युमेट हे दोन्ही पद्धतीने चालतं, म्हणजे जमिनीतून सुद्धा चालतं आणि स्प्रेमधून सुद्धा चालतं. पण या दोन्हीचाही रिझल्ट जर तुम्हाला चांगला घ्यायचा असेल तर हे जमिनीतून देणं अतिशय चांगलं, कारण जमिनीतून दिल्यावरच जमिनीमध्ये हे जे जीवाणू ॲक्टिव्ह करणे आणि त्याचबरोबर आयनाला चार्ज करण्याचं काम, म्हणजे ऋण आयन आणि धन आयन याला चार्ज करण्याचं काम केलं जातं. त्यामुळं हे जमिनीतून देणं कधीही चांगलं. ह्युमिक ॲसिडमध्ये फक्त ह्युमिकच असतं, त्यामुळं हे फक्त पांढऱ्या मुळ्यांचीच वाढ करतं. पण पोटॅशियम ह्युमिटमध्ये ह्युमिक, फॉल्विक आणि पोटॅशियम ह्युमिट ह्या तिन्हीचा संगम असल्यामुळं हे मुळांचीही वाढ करतं, जीवाणूलाही ॲक्टिव्ह करतं आणि जमिनीतील आयनला चार्जसुद्धा करतं. त्यामुळं याचा परिणाम ह्युमिक ॲसिडपेक्षा चांगला मिळतो. यानंतर पाहूया पोटॅशियम ह्युमिटचे फायदे. याचा पहिला फायदा आहे कटायन एक्सचेंज कॅपॅसिटी वाढवणे. दुसरा फायदा आहे जीवाणूला ॲक्टिव्ह करणे, जीवाणूंची संख्या वाढवणे. तिसरा फायदा असा आहे मुळांचा विकास करणे आणि पांढऱ्या मुळांचा सुद्धा विकास करणे, तंतुमुळांचा विकास करणे. त्याचबरोबर जमीन भुसभुशीत करण्याचं काम सुद्धा पोटॅशियम ह्युमेट करत असते. पाचवा फायदा असा आहे की वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढते. जेव्हा तुम्ही पोटॅशियम ह्युमेट जमिनीमध्ये देता तेव्हा पाणी धरून ठेवण्याची क्षमता ही जमिनीची वाढत असते. यानंतर सहावा फायदा असा आहे की जेव्हा आपण ही खते टाकतो त्यामध्ये काही रॉ मटेरियल असतं, हेवी मटेरियल असतं, हे जमिनीमध्ये फिक्स पडून राहतं. पण जेव्हा तुम्ही पोटॅशियम ह्युमेट त्याला देता तेव्हा हे या हेवी मटेरियलला ब्रेक करतं, तोडतं आणि हे मोकळं करून पिकाला उपलब्ध करून देतं. त्यामुळं जमिनीतलं हेवी मेटल कमी होतं, त्यामुळे जमिनीचा कडकपणा कमी होतो. पोटॅशियम ह्युमिटचं एकरी वापरण्याचं प्रमाण पहिलं आहे, जर तुम्ही बेसल डोसमध्ये टाकत असाल तर एकरी एक किलो टाका आणि जर तुम्ही ड्रीपने सोडत असाल तर एकरी पाचशे ग्राम आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून जमिनीमधून सोडायचं आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या कोर्समध्ये भट्टी खत तयार करताना पोटॅशियम ह्युमेटचा वापर करत असतो आणि हे पोटॅशियम ह्युमेटचा वापर करून आम्ही जे शंभर टक्के खतं लागू व्हावे म्हणून जे भट्टी खत तयार करत असतो. शेतकऱ्याच्या ज्ञानात भर पडावी, त्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेता यावं आणि शेतीवरला खर्च कमी करून उत्पादन जास्त घेता यावं यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केलेला आहे, ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. या कोर्सला जॉईन होण्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी तुम्हाला डिटेल पाठवेल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कॉमेंट्स करून कळवा.
त्याचबरोबर ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल आणि त्यांचं उत्पादन वाढेल. अशीच वेगवेगळी माहिती घेऊन पुन्हा भेटूया. So thank you, wish you wealth.